सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे ना थोडं मळब आहे आणि त्यामुळे काल होता जागर आणि हे बघा पोवता घातलेला आहे. आता गणपती देखील आता जवळ येतील आणि आता खरं तर आम्ही आता असंच ना फेरफटका मारण्यासाठी कंटाळा होता घरी बसून म्हटलं तर असंच कुठे नाही कुठेतरी जावं. बघूया आता तुम्ही देखील ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि इकडे बघा सकाळचं असं वातावरण. मंडळी, समोरच तुम्ही बघू शकता गणपती येणार म्हटलेत ना तर इकडे पाठीमागे बघा रस्ता पूर्ण आहे ना बेनला गेलेला आहे. जास्त कोण नव्हती, घरातलीच सर्व माणसं होती आणि अक्षरशः एकदम असे मोकळा, एकदम जबरदस्त, एकदम असा अरुंद रस्ता राहिला आहे, एक नंबर बघा. आणि आता बघा जाता जाता आपल्या टाकल्याची भाजी भेटली. तर हे बघा हा जेवढा दिसतोय ना सर्व हा जी टाकला, हे बघा, बघ एकदम अशी बारीक पानं असतात, जबरदस्त. याची भाजी होते ना एक नंबर. हा हा हा. चला रानामध्ये फिरायला गेलात ना म्हणजे भाजीचं दर्शन होतंच. तर टाकले देखील आता भेटलाय. त्यानंतर भारंगीची भाजी मिळाली. हे बघा, हे बघा, हे बघा, तिथे फुलं आलीत. चला बघा आजचं एकदम असं झकास असं वातावरण झालंय. चला आर्यन सोबत आलाय आपल्यासोबत. ही बघा या वरच्या साईडला आहे ना, ही बघा भारंगीची भाजी, जी फुलं दिसतात ना ती बघा, त्याला भारंगीची भाजी म्हणतात. ती बघा कशी आहेत ती. हे बघा, हे बघा रान कोंबड्या ना. चला हे बघा जाता जाता रान कोंबड्या दिसल्या. धरलीस का काय?
बाहेर नाही आलाय तू.
धरला नाही का?
बाहेर नाही आलाय.
यो नाही नाही, हा बघा बघा तीन आपल्याला रान कोंबड्या दिसलेल्या. त्याच्यामध्ये दिसल्यात काय माहित नाही कॅमेऱ्यामध्ये. यो हा ती रान कोंबड्याच होते ना. मंडळी, आम्ही सोबत घेतलेला होता, बंडूला घेतला होता आणि तीन रान कोंबड्या गेले दिसल्या. तर आता तो जर नसता तर आम्ही अशाच रस्त्याने चालतच होतो, तर त्याचं लक्ष गेलं. हे बघा मंडळी, जागर म्हटलात ना तर खरं तर सगळीकडेच आता आज म्हणजे सॉरी काल पोवतं घातलं जातं. आणि इकडे बघा आमच्या बंडूच्या गळ्यात पण पोवतं घातलं नाही आर्यननी. ए हा बघ बघा गळ्यात. चल बघा समोरच बघू शकता हिरवगार सर्वत्र झालंय. छू छू भेकरबाई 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 रा बा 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 छू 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 हो बाबा केवढे गेलं आई शपथ बाबा आई छू छू भेकरबाई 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 रा बा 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 छू छू हो बाबा केवढे गेलं आई शपथ. मंडळी आपल्या जाता जाता ना भेकरं दिसलेलं एक, खरं तर आमच्याकडे इकडे भेकरं म्हणतात, हरिण दिसलं. आणि इथे बघा एक वनस्पती होती, आणि इथे बघा कशी आहेत ती. हे बघा एकदम सापासारखं आहे. तिला जी फुलं का कळी आलेली आहे. तर मला देखील एक्झॅक्टली काय माहीत नाही, ते तुम्ही याला काय म्हणता मला कमेंट करून आवर्जून कळवा. हे बघा तिची जी वरची मूक असतं ना, ते बघा कसे आहे ते, एका सापाच्या तोंडासारखं आहे. हे बघा, हे बघा कशा प्रकारे आहे ते. हे बघा इथं देखील आहे. हे बघा अशी जी झाडं आहेत ना, वनस्पती आहेत ना, त्या झाडांना येत आहे. बघा मंडळी, ही बघा ही जी वनस्पती असते ना तिची आम्ही ना भिंगरी बनवतो. ही बघा अशा प्रकारे ही वनस्पती असते आणि हिची कशी बनवतात भिंगरी हे बघा आर्यन दाखवतो. हे बघा अरे ह्यांची करे भिंगरी.
आधी पहिले सगळ्या बाजून टाळे वाकून घ्यायचं.
हे बघा म्हणजे अशी पानांचे जे देठ असतात ते काढायचे नाही, फक्त पानं फक्त थोडी काढायची. हे बघा वाटली वाटली. हे बघा अशा प्रकारे एक दुसरी आधी बनवलं नव्हती. हे बघा आणि फिरवायची कशी,
असे असे एक बोट हे टाकायचं आणि
हे बघा अशा प्रकारे फिरवायच्या हातावर, मजा यायची तेव्हा. चला मंडळी, तुम्ही देखील अशा काही बालपणात आठवणी असतील, जाग्या झाल्या असतील, कमेंट करून आवर्जून कळवा. आणि तुम्ही देखील अशी भिंगरी फिरवली आहेत का ते देखील मला कमेंट करून आवर्जून कळवा. चला मंडळी, ही बघा ही जी भिंगरी मग अशी पानं आपण काढलेली ती बघा कशा प्रकारे फिरवतात, आपण बघूया फिरून. हे बघा गार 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 जबरदस्त. चला तर मंडळी आजचा हा दुसरा दिवस आहे आणि इकडे बघू शकता धुक्याचा आज अशी संध्याकाळ झाली. हे बघा आज धुका आहे आणि थोडा सकाळी पाऊस देखील आला होता. बघा सकाळपासून शांत असणारे पक्षी आता थोडे आता किलबिलाट करायला सुरुवात केली नाही. खरं तर कसं आहे, सकाळी पाऊस आला होता आणि आता देखील थोडा विश्रांती घेतलेली आहे, त्यामुळे आता बघा सर्वत्र थोडं धुकं लागलं आहे. बघा मंडळी पाऊस गेल्या गेल्या तशीच खारुताईने देखील एंट्री मारलेली आहे. बघा खारुताई देखील अन्न शोधण्यासाठी बाहेर आले.
हे बघा एक मंडळी घराच्या पाठीमागे आलात ना तिकडे बघा, जी आपण वांग्याची झाडं लावलेली होती ती बघा, आणि टिकलेली नाहीत खरं तर, पावसामुळे ते कुसून गेलेले आहेत. हे बघा, आणि चिकूचं तेवढं एकदम असं जीव धरलेला आहे, जगलेलं आहे एकदम. हे इकडे आणि समोरच बघू शकता मस्त पाटून देखील बेंदलेलं गेलेलं आहे. इकडे बघा काल आणि आज थोडं धुकं लागलंय. तर मंडळी बरेच दिवस झाले पावसाचा गडगडाट नव्हता बरेच दिवस, तर आता कुठे कुठे बारीक बारीक गडगडतोय पाऊस. आणि इकडे धरलाय बघा या साईडला किती तो. तर I hope मंडळी हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी आले असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटूया अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. कोकण आपलंच असे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.